Heart is aching, heart is aching, heart is aching just now. Call the doctor, call the doctor, call the doctor just now.
Dr. Satya, Dr. Satya, at your service just now.
Dear madam, I am.
Sairaj, तुला वाढदिवसाच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा. तुला चांगलं चांगलं मार्क मिळतील, चांगलं चांगली तुझं उत्तीर्ण परीक्षा होईल आणि तुझी चांगली भरभराट होईल.
आई, तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा. तू कधी 23 वर्षाचा झाला हे पण कळालं नाही. खूप मोठा डॉक्टर होशील आता तू, खूप मोठा होशील.
हॅपी बर्थडे साई, तुला 23व्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप मोठा हो, खूप मोठा डॉक्टर हो, पण त्याबरोबर एक सुजाण नागरिक हो. माझं नेहमी बोलणं ऐकशील, समाधानातच सुख आहे. आलं लक्षात? तुला आठवतं, लहान होतास 8-9 महिन्याचा, तुला बाईकवर घेऊन जायचो, किती बिंदास होतास. असाच बिंदास राहा कायम जीवनामध्ये आणि खूप पुढे जा. तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हाय साई, साई तुला 23व्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुला तुझ्या आयुष्यामध्ये भरपूर सुख, आनंद आणि घवघवीत यश लाभो. तू भरपूर मोठा डॉक्टर हो. व्हावास तू शतायुषी, व्हावास तू दीर्घायुषी, ही एकच इच्छा तुझ्या भावी जीवनासाठी. आणि तुला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Happiest birthday, doctor. I hope you're fine and I hope your day is filled with lots of happiness. May you achieve all your dreams and I wish you so many birthdays in future. Happy birthday once again.
हाय साई दादा, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुझे जीवन नेहमी आनंदाने भरलेले असू दे आणि तुझे सर्व स्वप्न पूर्ण होऊ दे. तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा पुन्हा एकदा.
Wish you a many many happy returns of the day, Sai. Live a life without terms and conditions. Happy birthday to you.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा डॉक्टर साईराज भोर. खूप मोठं हो बाळा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Happy birthday, Sai Dada. May God bless you and you will be a best doctor in your future ahead. Once again, happy birthday.
आम्हाला नेहमी मोटिवेट करणारा, प्रत्येक गोष्टीमध्ये सपोर्ट करणारा आमचा प्रिय साई दादा, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
साई दादा, तू खूप छान आहेस आणि नेहमी असाच राहा. Happy birthday.
Hello Sairaj, प्रथम तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. एक चांगला मुलगा, एक चांगला विद्यार्थी, एक चांगला ॲक्टर, असाच सगळ्यांवर प्रेम करत राहा, सगळ्यांना जीव लावत राहा. Happy birthday Sairaj.
Hello Sairaj, बघता बघता 23 वर्ष झाली. मला आजही आठवतं तुझा पहिला बड्डे आणि त्याच्यानंतर तू येणारा प्रत्येक बड्डे. प्रत्येक बड्डेमध्ये तू कसा हळूहळू हळूहळू मोठा होत गेला आणि आज 23 वर्षाचा डॉक्टर साईराज भोर झाला. खूप खूप चांगलं वाटतं तुझ्या. असाच यशस्वी होत राहा आणि प्रत्येक आयुष्याच्या प्रत्येक स्टेपला तुला भरभरून यश मिळो, हीच माझ्याकडून तुला 23व्या वाढदिवसाची शुभेच्छा.
Sairaj, happy birthday to my one and only one son Sairaj. Wishing you many many happy returns of the day. May God bless you with health, wealth and happiness in your life. Wish you all your dreams and hopes comes true. Thank you for coming into our life and making it wonderful. You are the most and beautiful gift in my life. You are pride and of our whole family. Let's enjoy your birthday. It's your day. Time to celebrate. Enjoy your day. God bless you, beta. Wish you all the best. Lots of hugs and kisses to you. Happy, happy birthday to you. God bless you, beta.
Happy birthday बेटा. माझ्या आयुष्यातील हा सगळ्यात महत्त्वाचा क्षण आहे, ज्या दिवशी तुझा जन्म झाला होता. गेल्या 23 वर्षामध्ये आजचा पहिला बड्डे आहे की आपण एकत्र नाही आहोत, पण मी खूप आनंदी आहे की 23 वर्षानंतर एक पुढच्या 6 महिन्यातच माझा लेक MBBS झालेला असेल आणि ते आमच्यासाठी खूप आनंददायी असेल. तू कोणत्याही फील्डमध्ये गेला असता तरी चांगला व्यक्ती बनलाच असता, त्याबद्दल प्रश्नच नाही आहे. परंतु 20 वर्षामध्ये डॅडींनी आणि मी तुला जे संस्कार दिले त्या संस्कारानुसार गेले 3-4 वर्ष तू आता बाहेर आहेस, पण बाहेर असतानाही तू ते संस्कार विसरला नाही. तू खूप चांगल्या पद्धतीने वागलास, तू जसा आहे तसाच राहिलास, त्यामुळे आम्ही खूप आनंदी आहोत. MBBSपेक्षाही तू एक चांगला नागरिक आहेस, एक चांगला उत्तम व्यक्ती आहेस, यामध्ये मी खूप खुश आहे. आनंदी राहा आणि असाच आयुष्यामध्ये पुढे पुढे यशस्वी होत राहा. Happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.